जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो Bharat देश है मेरा. एकेकाळी Bharat हा संपूर्ण जगात सोने की चिडिया म्हणून प्रसिद्ध होता. यामुळेच भारतावर अनेक आक्रमणं झाली. भारतात अनेक व्यापार व्हायचे. त्यामुळे भारतातील अनेक व्यापाऱ्यांकडे अमाप संपत्ती होती. आता भारतातल्या सर्वात श्रीमंत लोकांची चर्चा केली तर अंबानी, अदानी, टाटा आणि बिर्ला ही नावं आपल्या डोळ्यासमोर येतात. पण भारतात एक असं कुटुंब होतं ज्यांच्या संपत्तीसमोर या सर्वांची संपत्ती पाणी कम चाय वाटेल. कारण त्या कुटुंबाने मुघलांपासून ब्रिटिशांपर्यंत सर्वांना कर्ज दिलं होतं. एक काळ असा होता की ब्रिटनच्या सर्व बँकांकडे जेवढा पैसा नसेल तेवढा पैसा या कुटुंबाकडे होता. असंही म्हटलं जातं की ते सोनं आणि चांदीची भिंत उभारून गंगेचा प्रवाह थांबवू शकतात, एवढी संपत्ती त्यांच्याकडे होती. त्यामुळेच या कुटुंबाला लोक जगाचे सेठ म्हणजे Jagat seth असं म्हणायचे. भारताच्या इतिहासातील सर्वात श्रीमंत कुटुंबाबद्दल जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. भारतात पूर्वी बरेच सावकार होते जे शेतकऱ्यांना, गोरगरिबांना कर्ज द्यायचे. पण याच भारतात एक सावकारी घराणं असं होऊन गेलं ज्याने मुघल बादशहांना, British ईस्ट इंडिया कंपनीला मोठ्या प्रमाणात कर्ज दिलं होतं. या घराण्याच्या श्रीमंतीची सुरुवात होते हिरानंद साहू यांच्यापासून. राजस्थानच्या नागौरमध्ये हिरानंद शहा नावाचे एक सेठ होते. ते दागिने विकायचा व्यवसाय करायचे आणि लोकांना कर्ज द्यायचे. 1652 मध्ये आणखी पैसे कमवण्यासाठी ते बिहारच्या पटना इथे शिफ्ट झाले. इथे त्यांनी सावकारी आणि शोरा विक्रीचा व्यवसाय सुरू केला. शोरा म्हणजे पोटॅशियम नायट्रेट. त्या काळात पटनाच्या जवळच असलेल्या छपरा शहरात शोरा प्रचंड प्रमाणात तयार होत होता. हा शोरा गन पावडर बनवण्यासाठी वापरला जायचा. हिरानंद यांचे सावकारी आणि शोरा हे दोन्ही व्यवसाय यशस्वी होऊ लागले आणि लवकरच ते पटनातील सर्वात श्रीमंत व्यक्ती बनले. ही या कुटुंबाच्या यशाची पहिली पायरी होती. हिरानंद यांना 7 मुलं होती. त्यातलाच एक म्हणजे माणिकचंद, जो कुटुंबाचा व्यापार वाढवण्यासाठी पटनाहून ढाका इथे शिफ्ट झाला. ढाका त्या काळात एक महत्त्वाचं व्यापारी केंद्र होतं. ईस्ट इंडिया कंपनी सारख्या युरोपीय कंपन्या इथे व्यापार करत होत्या. म्हणूनच माणिकचंद आपलं नशीब आजमावण्यासाठी इथे आला होता आणि वडिलांसारखंच त्याचं नशीबही स्थलांतरित झाल्यावर बदललं. त्याचं मुख्य कारण होतं मुघल सम्राट औरंगजेब. तेव्हा बंगालचा नवाब म्हणून औरंगजेबाने नातू अझीम शान याला नेमलं होतं. पण औरंगजेब आपल्या नातवाच्या कामकाजावर खुश नव्हता, म्हणून त्याने करतलब खान, ज्याला मुर्शिद कुली खान म्हणून ओळखलं जातं, त्याला बंगालचा दिवाण बनण्यासाठी पाठवलं. हा निर्णय अझीम शानला पटला नव्हता, म्हणून त्याने मुर्शिद कुली खानला मारण्याचा कट रचला, पण तो कट फसला. तेव्हा माणिकचंद हे आपल्या खानदानी पैशांमुळे प्रसिद्ध झाले होते, म्हणून नवीन आलेल्या दिवाण मुर्शिद कुली खानने माणिकचंद यांच्याकडे मुघलांच्या टकसाळ खात्याची जबाबदारी दिली. टकसाळ म्हणजे ती जागा जिथे नाणी तयार केली जातात. पुढे जेव्हा मुघलांची सत्ता फर्रुख सियर याच्या हाती आली तेव्हा त्याने मुर्शिद कुली खानला बंगालचा नवाब घोषित केलं. माणिकचंद यांच्या कामामुळे ते फर्रुख सियरच्या दरबारात प्रसिद्ध होते. त्यांचं काम आणि त्यांच्याकडे असलेल्या पैशांमुळे फर्रुख सियरने त्यांना नगर सेठ ही पदवी दिली.
1714 साली माणिकचंद यांचं निधन झालं आणि त्यांनी आपला पूर्ण कारभार पुतण्या फतेहचंदकडे सोपवला. माणिकचंद यांनी फतेहचंदला दत्तक घेतलं होतं. या काळात मुघल सामर्थ्य कमजोर होऊ लागलं आणि ईस्ट इंडिया कंपनी भारतात हळूहळू आपले पाय पसरवत होती. या सर्व गोष्टींचा फायदा फतेहचंदने घेतला. त्याने बंगाल, उडीसा आणि बिहारच्या राज्यांना कर्ज दिलं, जेणेकरून ते मुघलांचा टॅक्स भरू शकतील. त्याने मुघल बादशाहला आणि British ईस्ट इंडिया कंपनीला सुद्धा कर्ज पुरवठा केला, ज्या पैशातून British ईस्ट इंडिया कंपनीने मोठ्या प्रमाणात मौल्यवान धातूंची खरेदी केली. यावेळी या कुटुंबाची तुलना इंग्लंडमधील अनेक बँकांशी केली गेली. फतेहचंदच्या यशामुळे तत्कालीन मुघल बादशाह मोहम्मद शाह रंगीला याने फतेहचंद कुटुंबाला Jagat seth ही उपाधी दिली. त्यावेळी Jagat seth कुटुंबियांची पॉवर एवढी वाढली होती की ते कोणालाही मोठं करू शकत होते किंवा कोणालाही खाली पाडू शकत होते. त्यांच्याकडे असलेल्या अमाप संपत्तीमुळे त्यांच्याकडे प्रचंड शक्ती होती. फतेहचंद यांची आर्थिक स्थिती इतकी मजबूत होती की त्या काळातील संपत्तीची तुलना आजच्या काळाशी केली तर त्यांच्याकडे सुमारे 8 लाख कोटी रुपयांइतकी संपत्ती होती. पण अशा काही घटना घडल्या ज्यामुळे Jagat seth कुटुंबाला इतिहासात गद्दार म्हटलं गेलं. 1744 मध्ये फतेहचंद यांच्या मृत्यूनंतर त्यांचा नातू मेहताबचंदकडे कुटुंबाचा कारभार गेला. मुर्शिद कुली खान नंतर बंगालचा नवाब अलीवर्दी खान हा झाला होता, ज्याच्याशी Jagat seth कुटुंबाचे चांगले संबंध होते. पण जेव्हा siraj ud daula नवाब बनला तेव्हा त्याने अनेक महत्त्वाच्या व्यक्तींना बाजूला केलं, ज्यात Jagat seth कुटुंब सुद्धा होतं. असं म्हटलं जातं की सिराजुद्दौला मेहताबचंदकडून 3 कोटी रुपये मागितले होते. मेहताबचंद यांनी पैसे द्यायला नकार दिला, म्हणून सिराजुद्दीनने दरबारात सगळ्यांसमोर मेहताबचंदला कानाखाली मारली होती. आता त्या काळात Jagat seth हे नाव खूप मोठं होतं, त्यामुळे मेहताबचंदने या अपमानाचा बदला घेण्याचं ठरवलं. त्याने सिराजुद्दौलाच्या विरोधात रॉबर्ट क्लाईव्ह सोबत हात मिळवला. British ईस्ट इंडिया कंपनी सत्तेत येण्यासाठी अशाच संधीची वाट पाहत होती. मेहताबचंदने सिराजुद्दौला विरुद्ध युद्ध करण्यासाठी ब्रिटिशांना 28 लाख रुपये दिले आणि सैनिकांना वेगळे पैसे दिले. सिराजुद्दौला विरुद्ध ब्रिटिशांनी युद्ध पुकारलं. हे युद्ध म्हणजे प्लासीची लढाई. या लढाईत सिराजुद्दौला मारला गेला. आता Jagat seth कुटुंबाने स्वतःचं राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी हे युद्ध घडवून आणलं होतं, पण त्याचा फायदा ब्रिटिशांनाच झाला. झाला म्हणण्यापेक्षा त्याने तो घेतला. त्यानंतर बंगालचा नवाब हा मीर जाफर झाला. मेहताबचंद यांना वाटलं की मीर जाफरच्या येण्याने त्यांची स्थिती पुन्हा पूर्वीसारखी होईल, पण असं काही घडलं नाही. मीर जाफर फक्त इंग्रजांच्या हातातली बाहुली बनला, पण इंग्रजांना सुद्धा मीर जाफरचा फायदा होत नव्हता. म्हणून 1760 मध्ये इंग्रजांनी मीर जाफरला गादीवरून हटवून मीर कासिमला नवाब बनवलं. याच वेळी इंग्रजांनी Jagat seth कुटुंबाला सुद्धा राजकीय हस्तक्षेपातून बाजूला करायला सुरुवात केली. नवीनच नवाब बनलेल्या मीर कासिमचा उद्देश मुघल सत्ता पुन्हा स्थापित करणं हा होता, म्हणूनच त्याची इंग्रजांशी काही बनली नाही. याचा परिणाम 1764 मध्ये झालेल्या बक्सरच्या लढाईत झाला.
पण मीर कासिमला सिराजुद्दौलासारखी चूक करायची नव्हती, म्हणून लढाईपूर्वीच त्याने सिराजच्या गद्दारांना शोधून मारायला सुरुवात केली. त्यातलं पहिलं नाव होतं मेहताबचंद आणि त्याचा भाऊ स्वरूपचंद. मीर कासिमने मेहताबचंद आणि त्याचा भाऊ स्वरूपचंद यांना मारून बिहारच्या मुंगेर किल्ल्यातून खाली फेकलं. त्यानंतर ब्रिटिशांनी मीर कासिमला हरवून बंगालचे सर्व अधिकार आपल्या हातात घेतले. मेहताबचंदच्या मृत्यूनंतर त्याचा मुलगा कुशलचंदच्या हाती Jagat seth कुटुंबाचा कारभार आला. तेव्हा त्याचं वय केवळ 18 वर्ष होतं. त्याने पैसे कमवण्यापेक्षा ते उडवण्यावरच लक्ष केंद्रित केलं. त्यानंतर अनेकांनी Jagat seth कुटुंबाचा व्यापार सांभाळला, पण त्यांना यश काही आलं नाही. एकेकाळी या कुटुंबाकडे असलेली अमाप संपत्ती कमी होत गेली. या कुटुंबाचा शेवटचा सदस्य हा 1912 साली दगावला. असं म्हटलं जातं की नंतर नंतर या कुटुंबातील सदस्य British सरकारच्या पेन्शनवर जगत होती. दरम्यान आजही बंगालच्या मुर्शिदाबादमध्ये Jagat seth कुटुंबाचा बंगला आहे, ज्याला आता म्युझियम बनवण्यात आलंय. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.